हाय मैत्रिणींनो, मी अर्चना, कुक विथ अर्चना या चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत करते. सर्वजणी कशा आहेत? मस्त आहेत ना? मस्तच राहा. आज मी तुमच्यासाठी काजू कढीची रेसिपी घेऊन आलेली आहे, जे की एकदम सोपी आणि साधी आहे. चला मग जास्त वेळ न घालवता आपण काजू कढीच्या रेसिपीला सुरुवात करूया. काजू कढी बनवण्यासाठी इथे मी 100 ग्रॅम काजू घेतले आहेत. ग्रेव्हीसाठी 2 मोठे कांदे घेतले आहेत, अर्धा टोमॅटो आणि बारीक चिरून कांदा घेतला आहे, हिरवी मिरची आणि थोडेसे काजू साईडला ठेवले आहेत, अद्रक लसूण आणि बारीक चिरून लसूण पण घेतला आहे. हे मी गॅसवर पाणी ठेवून त्यामध्ये जो मोठा कांदा चिरून घेतला आहे तो टाकून घेते. तो कांदा चांगला शिजवून घ्यायचा आणि त्यामध्ये काजू पण टाकून घेते. याची आपण ग्रेव्ही बनवूया. आता गॅसवर कढई ठेवली आहे, त्यामध्ये 1 चमचा तूप टाकून घेते आणि जे आपण वाटीभर काजू घेतले आहेत, काजूच्या फाका करून घेतल्या आहेत मी, ते काजू आपण भाजून घेऊया. काजू गॅस बारीक करून काजू असे भाजून घ्यायचे, गॅस फुल करायचा नाही. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे काजू भाजले की काढून घ्या, जास्त काळपट नका करू. काजूला छान सोनेरी कलर आलेला आहे. आता आपण याच कढईमध्ये 5 ते 6 चमचे तूप टाकून घेऊया. तूप गरम झाले आहे, त्यामध्ये 1 चमचा जिरे टाकून घेते. जिरे तडतडले की त्यामध्ये बारीक चिरलेला लसूण टाकून घेते. लसूण आपला थोडासा लाल झाला आहे, त्यामध्ये कांदा टाकून घेते. कांद्याला कलर सोनेरी येईपर्यंत छान असं परतून घ्या. इकडे आपण जो शिजत ठेवलेला कांदा आहे तो शिजत आलेला आहे. आता त्याला एका ताटामध्ये काढून घेते आणि थंड करण्यासाठी ठेवून देते. कढईतील कांदा आता सोनेरी कलरचा झालेला आहे. आता त्यामध्ये अद्रक लसूण वाटून घेतला आहे ते टाकून घेते. हिरव्या मिरच्या पण टाकते.
आता त्यामध्ये मी टोमॅटो पण टाकून घेते. तुम्हाला चवीनुसार मीठ टाकते. हे सर्व व्यवस्थित परतून घ्या. व्यवस्थित परतत राहिले की फोडणी मस्त लागते. काजू आणि कांदा थंड झाला आहे, तो मिक्सरला काढून घेते. कांद्याची आणि काजूची ग्रेव्ही तयार आहे. फोडणीमध्ये मसाले टाकून घेते. 1 चमचा लाल तिखट टाकून घेतले, अर्धा चमचा हळद, 1 चमचा धनिया पावडर, सर्व व्यवस्थित परतून घेते. अर्धा चमचा गरम मसाला, सर्व मसाले व्यवस्थित मिक्स झाले आहेत. आता त्यामध्ये आपण ग्रेव्ही टाकून घेऊया. ग्रेव्ही सर्व मसाल्यामध्ये व्यवस्थित मिक्स करा आणि गॅस बारीक करून तिला चांगला असं बारीक गॅसवर छान शिजू द्या. ग्रेव्ही शिजवण्यासाठी 10 ते 15 मिनिटं झाकून ठेवा आणि अधूनमधून थोडंसं परतत राहा. ग्रेव्ही छान शिजली आहे. आता आपण भाजलेले काजू आहेत ते टाकून घेऊया आणि मस्त असे मिक्स करून घेऊया. काजू असे मस्त मसाल्यामध्ये मिक्स झाले पाहिजे. आता त्यामध्ये 2 वाटी गरम पाणी टाकून घेऊया. आता भाजीमध्ये थोडासा मी सब्जी मसाला टाकून घेते. मस्त अशी काजू कढी तयार झाली आहे. तुम्ही बघू शकता किती साधी सोपी रेसिपी आहे. तुम्ही घरी लगेच करू शकता. अशा प्रकारची रेसिपी मी करून दाखवली आहे.
तुम्हाला जास्त काही बाजारातून आणायची गरज पण पडणार नाही. अशा प्रकारची मी तुमच्यासाठी रेसिपी करून दाखवलेली आहे. तर मग वाट कसली बघताय, kaju kadhi करून खा आणि मला सांगा. शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. अशाच नवीन नवीन रेसिपी बघण्यासाठी कुक विथ अर्चना या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.